मंदिराचा.
दोन शिवलिंग कसे काय?
दोन शिवलिंग त्यावेळच्या म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वीचे त्यावेळेला बांधलेले आहे.
हम्म.
शंकर आणि पार्वती हरिहरेश्वर म्हणतात ना,
हा
हम्म.
ते देऊळ आहे. मागं गणपती
हा
अच्छा, बर.
सहकुटुंब.
हा.
सातारा जिल्ह्यातला लिंब गावात असलेली बारामोटेची विहीर ही फक्त ऐतिहासिक नाही, तर ती श्रद्धेचंही केंद्र आहे. या विहिरीजवळ एक छोटंसं मंदिर आहे, जिथे दोन स्वयंभू शिवलिंगे आहेत. स्थानिकांच्या मते ही शिवलिंगे म्हणजे शंकर पार्वतीचं स्वरूप आहे. आणखी खास गोष्ट म्हणजे शिवलिंगाच्या मागच्या बाजूला गणपतीचं स्वयंभू रूप आहे. म्हणजे एका ठिकाणी आपल्याला गणपतीसोबत शिव आणि शक्तीचेही दर्शन होते. इतिहास, श्रद्धा आणि शांतता हे सगळं एकत्र अनुभवता येतं.
काय काय इतिहास आहे ह्याचा?
हिरीचा काय ह्याचा
मंदिराचा दोन शिवलिंग कसे काय?
ह्याचा ह्याचा मंदिराचा.
दोन शिवलिंग त्यावेळच्या म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वीचे त्यावेळेला बांधलेले आहे.
हम्म.
शंकर आणि पार्वती हरिहरेश्वर म्हणतात ना,
हा
हम्म.
ते देऊळ आहे. मागं गणपती
हा
अच्छा, बर.
सहकुटुंब स्वयंभू आहे.
हा. स्वयंभू आहे म्हणजे.
हा, साडेतीनशे वर्षापूर्वीचे विहिरीच्या टायमाचं ते झाड बी त्यावेळेचे, देऊळ बी त्यावेळेचे.
हे किती वर्ष जुनं असेल तरी? हम्म, हम्म.
अच्छा.
बर. वीर शिवाजी महाराजांच्या टायमिंगच्या असेल, शाहू महाराजांच्या.
शाहू महाराजांच्या काळात शाहू महाराजांची दुसरी पत्नी बिरुबाई भोसले त्यांनी बांधलेली.
हम्म, हम्म.
अच्छा.
वा, ठीक आहे, thank you.
याआधी तुम्ही कधी एकाच पिंडीवरती दोन शिवलिंगे पाहिली आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. आणि बारामोटेच्या विहिरीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तो नक्की बघा. धन्यवाद.